बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. पवनसुत हनुमान की जय. मतंग ऋषी महाराज की जय. शबरी माता की जय. आज अतिशय आनंदानं देहभान विसरून हा सगळा आदिवासी समाज, आदिवासी म्हटल्यानंतर आदिवास म्हणजे रामा, राम आदी आहे, नंतर आपण सगळे. तर हे रामाच्या बरोबर यांचे पूर्वज पूर्वी होते, म्हणून आजही त्यांचा भक्तिभाव कायम आहे. रामाच्या बरोबर होते. त्याचा इतिहास असा आहे, या नवीन कंपनीला माहीत नसेल, इतिहास असा आहे की यांच्या समाजात करोडपती लोक आहे, आज उद्योगपती आहे, अध्यक्ष आहेत, मंत्री पदाच्या योग्यतेचे मोठ्या याचे मंडळी आहे, शिकले सवरले. पण इतिहास असा आहे की घरातली जी आजीमा आहे तिच्या अंगात चोळी नाही. लोकाला हे पाहून असं वाटेल वेडीबाई आहे का काय, पण तिचा मुलगा कलेक्टर आहे, अध्यक्ष आहे सोलापूर जिल्ह्याचे, धोत्रे का कोण, धोत्रे अध्यक्ष आहे. पण ती माय बिचारी अंगात चोळी नाही. दिसायला वेडी गबाळी भोळी बाबडी, पण ती चोळी का नाही? परंपरा अशी आली की मातोश्री सीतेनं रामचंद्र प्रभूला एक हे केलं की एवढा हरिण मला द्या, तो हरिण आणूनी द्या मज अयोध्या नाथा. अयोध्या नाथा म्हणजे प्रभूला विनंती केली सीतेनं की हा हरिण सोन्याचा दिसतो म्हणे, भ्रम झाला, भास झाला, मी याची कांचोळी तयार करील आणि कौशल्याला घेऊन जाईल. पण ते पूर्ण होऊ शकलं आणि हा समाज बरोबर होता तेव्हापासून मातोश्री सीतेला जर चोळी नाही तर आम्ही अंगात चोळी घालणार.
नाही.
हा त्याच्या पाठीमागचा इतिहास आहे. पूजनीय सिंगलजीनं मला नंदुरबारला पाठवलं होतं त्या आदिवासी भागात, महिनाभर तिकडे होतो. तर लोक म्हणतात हे आदिवासी लोक बोलतात खतरनाक आहेत, कठीण आहेत, खूप दयाळू आहे, खूप दयाळू. हा हे त्याच्यातच समाधान बिचारे मानते. धाडगाव वगैरे तिथं अशा ठिकाणी जायला चांगले चांगले अधिकारी घाबरत. मी 15 दिवस होतो तिथं, खूप प्रेम, झुग्गी झोपडीमध्ये खिचडी बिचडी करायचे, प्रेमानं खाऊ घालायचे. मी म्हणलं ह्या गाई चरत्यात इतक्या, ह्या तुमच्या मालकीच्यात? म्हणे आमच्याच. हे दूध देतात आणि तुम्ही विना दुधाची चहा पिता कसं काय? म्हणे महाराज आता तुम्हाला काय सांगा म्हणे आम्ही.
मला माहिती नाही ते सांगा ना, काय बिघडत? मी साधा आहे, तुम्ही महाराज म्हणता म्हणून मी महाराज, नाही तर मी असाच तुमच्यातला एक. त्यांनी इतिहास सांगितला तर डोळ्यातून पाणी आलं. ते म्हणे आपली माय असती आणि तिच्या दुधावर हक्क आपलाच असतो, दुसऱ्याचा नसतो. गाईच्या दुधावर वासराचाच हक्क आहे, आपला नाही. आम्ही तर खरडून आणतो वासराला. काय काय संस्कृती आहे, काय टिकवली संस्कृती आहे. डोळ्यातून पाणी आलं. काय उभं म्हटलं, हे ते एक एकच आहे. म्हणजे किती किती निष्ठा. आदिवासी समाजातील भिल्ल एकलव्य गुरुना अंगठा मागितला, कोणत्या भावनेनं होईन पण निष्ठा आपली कायम. तो पुढचा दगड जरी असला आणि भावना ठेवली तर काम सफल होत असतं. भाव धरी तया तारील पाषाण. आम्ही जरी कपटी असलो आणि तुमचा भाव असला ना, ते देवाला पूर्ण करणं भाग. एकलव्यानं अंगठा दिला, काय भक्तिभाव आहे, काय भक्तिभाव आहे या आदिवासी समाजाचा. आणि आज एक महत्वाची गोष्ट सांगायची म्हणजे की ज्यांना आपल्या देशाविषयी स्वाभिमान नाही, आपल्या धर्माविषयी स्वाभिमान नाही, देवाविषयी स्वाभिमान नाही, तो त्यांचा धर्म बिचारा, त्यांची निंदा नाही. पण असे बरेचसे लोक चांगल्या चांगल्या उच्च समाजातील लोक ख्रिश्चन झाले, पण हा समाज बहुप्राय ख्रिश्चन झालेला नाही. यांना ख्रिश्चन करण्याकरता लोक आले, पण त्यांनी पिटाळून लावले, आम्ही उपाशी राहू म्हणे, पण हे होणार नाही. तर असा हा समाज आहे, कष्टाळू समाज आहे. रवींद्रनाथ टागोरनाथला विचारलं, देव कुठे, where is the God? त्यांनी सांगितलं, God is not in the corner of temple, but stone maker, path maker, well maker, श्रम करणारे जे लोक आहेत तिथं परमात्मा आहे. श्रमाचा पैसा आहे, कष्टाचा पैसा आहे. आज राष्ट्रपती भवन कशाचं आहे? दगड कोणी फोडले ते? झोपडीत कोण राहतं? काही दया करीत ना थोडीफार नेत्या हो, लीडर लोकांना काही दया घ्यायला पाहिजे ना काहीतरी थोडीफार. किती कष्ट आहे, किती श्रम आहे. आणि आजही बिचारे श्रम आहे, कष्ट आहे. आता आपले हे हिरामनजी, तुम्ही त्यांचा इतिहास जर पाहिला तर तुम्हाला वाटेल हे कायच आहे पूर्ण.